संवत्सर येथे डॉ बाबासाहेब आंबेडकर व क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले जयंती एक अनोख्या पद्धतीने साजरी. शालेय विद्यार्थ्यांना केले वह्या, पेन व प्रबोधनात्मक पुस्तके तसेच मिठाई वाटप. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद. कोपरगाव तालुक्यातील संवत्सर येथील क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले मागासवर्गीय वाचनालयाच्या वतीने नुकतीच महात्मा फुले यांची एकशे अठ्ठ्याण्णवी जयंती व विश्वरत्न भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती संयुक्तरित्या साजरी करण्यात आली. माजी ग्रामपंचायत सदस्य बाबुराव मैद यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट शिरीष लोहकणे, उपसरपंच विवेक परजणे, दिलीप ढेपले, खंडेराव फेपाळे, कोल्हे कारखान्याचे संचालक बापूसाहेब बारहाते, शिवाजीराव बारहाते, सोमनाथ पाटील निरगुडे, फकीरराव बोरनारे, माजी जिप सदस्य संपतराव भारुड, मराठा महासंघाचे मधुकर साबळे पाटील, बाळासाहेब देवकर, पोलीस पाटील लीनाताई आचारी, चंद्रकांत लोखंडे, हबीबभाई तांबोळी, भाऊसाहेब कासार, सचिन काळे, प्रा. वाय. आर. खांडेकर, गणेश वाघिले, पत्रकार रहीमका पठाण उपस्थित होते. पाहुण्यांच्या हस्ते महात्मा फुले व डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे प्रथम पूजन करण्यात आले. यावेळी वाचनालयाचे अध्यक्ष प्रा. पंडित भारुड यांच्या वतीने जनता इंग्लिश स्कूल व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना वही, पेन व प्रबोधनात्मक पुस्तके तसेच मिठाई वाटप करण्यात आले. यांच्या या आगळ्यावेगळ्या जयंतीचा संपूर्ण कोपरगाव तालुक्यात कौतुकाचा विषय होत आहे.
तर जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणावीसशे सात साली मॅट्रिक परीक्षा पास झाले, तेव्हा सी के बोले यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे इत इतके भव्य भव्य दिव्य स्वागत केले की मागासवर्गीय समाजातील मॅट्रिक परीक्षा पास होणारे डॉक्टर बाबासाहेब एक एकमेव असा विद्यार्थी आहे. आणि
क्रांतिसूर्य, सत्यशोधक महात्मा ज्योतिराव फुले आणि ज्यांची आज जयंती आहे असे विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो, यांना यांच्या विचारांना वंदन करतो. नाही, मुलं महत्त्वाची आहेत. तसं बोलायला गेलं तर खूप काही आहे. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांवरच बोलायचं म्हटलं तर भारतामध्ये, भारताच्या बाहेर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरवर लोकांनी पी एच डी केलेली आहे. बाबासाहेबांचं जीवन काय होतं, त्यांचा संघर्ष काय होता, यावर सुद्धा लोकांनी त्याच्यावर सुद्धा पी एच डी केलेली आहे. युनिव्हर्सिटी उभा आहेत जगामध्ये.
काम तळागाळातील.
जे महापुरुष होऊन गेलेले आहे अशा महापुरुषांनी या ठिकाणी केलेले आहे. आपण जर बघितलं तर प्राचीन काळापासून या ठिकाणी बहुपत्नीत्व असेल, बालविवाह असेल, यासारख्या अनेक ज्या जाचक अशा रूढी परंपरा होत्या ह्या सर्व समाजावरती, स्त्रियांवरती ह्या आधारलेल्या होत्या आणि या रूढींना तोडून फोडून फेकण्याचं काम या ठिकाणी या महापुरुषांनी केलेलं आपल्याला दिसून येतं. आज जर आपण बघितलं, मी मागच्या वेळेस आम्ही कार्यक्रम या ठिकाणी घेत असतो, प्रत्येक कार्यक्रम या ठिकाणी घेत असतो आणि जास्त गर्दी असण्यापेक्षा दर्दी लोक या ठिकाणी आपण नेहमी आम्हाला या कार्यक्रमासाठी उपस्थित असतात, वेळेत वेळ काढून देत असतात, त्याबद्दल खरोखर तुमचे आभार मानते. कारण केवळ एकाच चाकोरीतून जाणारा हा समाज नाही, अनेक चाकोरीतून या ठिकाणी हे लोक आलेले असतात आणि आम्हाला नेहमी या ठिकाणी प्रेरणा प्रोत्साहन या ठिकाणी देत असतात. मी ज्यावेळेस महिलांना बोलवायला जात असते त्यावेळेस मला फार म्हणजे वेगळ्या.
प्रेरणा दे वेळोवेळी प्रेरणा देतात ते आमचे ॲडव्होकेट लोकने साहेब, शिवाजी भाऊ, त्याचप्रमाणे प्रदीपराव खांडेकर सर, शरद पवार साहेब, संपतरावजी भारूड, राहुल भारूड, आमचे आर्य पठाण पत्रकार, त्याचप्रमाणे ढेपले साहेब आहेत, आमचे एकनाथराव वाघमारे सर आणि गणेश कांबळे सरांनी, देवंगे सर आहेत, कैलासजी आहेत, राहुल, एकनाथ आणि दिलीपराव, सगळे आमचे वाघेले मामा आले. आणि खरोखर तुमचं मनापासून आभार मानतो की ज्यावेळेस आमच्या मॅडमने सांगितलं की ज्यावेळेस असे प्रबोधनात्मक कार्यक्रम असतात, राष्ट्रीय पुरुषाच्या जयंत्या असतात, तर महिला पुरुष आणि लोक याकडे फारसी लक्ष देत नाही, पाठ फिरवली जाते. पण सगळ्यांनी जर पाठ फिरवली तर या महापुरुषाच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार केलाय. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, अण्णाभाऊ साठे या महापुरुषाचे या समाजावर खूप मोठे उपकार आहे. मग आपण यांचे उपकार कधी फेडणार आहे? त्यांच्या जयंत्या पुण्यतिथ्याला जर आपल्याला वेळ नाही, ज्याच्यामुळे आपण चांगले कपडे घालतो, दागिने घालतो, ज्या महामानवाने आपल्याला